मी श्याम पाटील, आपण बघत आहात LewaJagat news.
सुद्धा दहशतवाद्यांचा हल्ला झाला, अजूनही काश्मीरी पंडित काश्मीरमध्ये परतू शकत नाही. ती माझी भारत माता नाही? इथे माझे शेतकरी हवालदिल झालेत, आत्महत्या होत आहेत, ते काय माझी भारत माता नाहीये? बेकार तरुण तांडेच्या तांडे फिरतायत, ती भारत माता नाहीये? महिलांवरती अत्याचार वाढतायत, जे अत्याचार करतायत त्यांना तुम्ही सुरक्षा देताय, कोणाला सुरक्षा देताय? मग भारत माता की जय बोलू नका. भारत माता की जय बोलण्याचा अधिकार भारतीय जनता पक्ष आणि मोदीजी तुम्हाला सुद्धा नाही, कारण संपूर्ण भारत माता आज आक्रोश करते आणि तो आक्रोश तुमच्या कानावरती पडत नसेल तर तुमच्या घोषणाला काही अर्थ नाहीये. तुम्ही भारत माता की जय बोलू नका, अजिबात बोलू नका. आज तुमच्याकडे काही प्रश्न शिल्लक राहिलेले नाहीत, उत्तरं नाहीयेत, प्रश्न आहेत. 4 दिवसापूर्वी अमित शहा कोकणमध्ये येऊन गेले आणि मला आव्हान देऊन गेले, हिंमत असेल तर राम मंदिर बद्दल बोला, हिंमत असेल तर काश्मीरच्या 370 कलम बद्दल बोला. मी अमित शहाना सांगतो, मी सगळ्यावरती बोलायला तयार आहे, बाजूबाजूला बसून बोलू आपण. चला, तुम्ही सावरकर पाहिजे तर मी सावरकरांवरती बोलायला तयार आहे, राम मंदिरावरती बोलायचं मी राम मंदिरावरती बोलायला तयार आहे. पण अमित शहाजी, तुमच्यामध्ये जर हिंमत असेल तर माझ्या या जनतेच्या प्रश्नाबद्दल बोलून दाखवा. द्या माझ्या जनतेच्या प्रश्नाला उत्तर द्या. का आजपर्यंत त्यांचं उत्पन्न तुम्ही दुप्पट केलं नाही? कोणाच्या खात्यामध्ये 15 लाख आले? आले. आणि भाजपच्या खात्यात किती आले? 8,000, 10,000 कोटी. मग एवढा सगळा भ्रष्टाचार तुम्ही ओरबाडून संपूर्ण खाताय, ओरबडून खाताय आणि आमच्याकडे मोठं दाखवताय. काय मोदीची गॅरंटी? काय मोदी की गॅरंटी? इकडे सुद्धा मी बघितलं, मोदी की गॅरंटी, मोदी की गॅरंटी एकच आहे, तू खायचं तेवढं खा भाजपा ते कुछ नहीं होगा, मेरी गॅरंटी आहे. ही मोदींची गॅरंटी आहे. आणि तुम्ही आता ठरवायचं, मी तुम्हाला शेतकऱ्यांना कर्जमुक्त करून दाखवलेलं आहे, मी 10 रुपयामध्ये शिवभोजन देऊन दाखवलेलं आहे, अनेक कामं मी 2.5 वर्षाच्या काळात करून दाखवलेली आहे. मग तुम्हाला मोदी की गॅरंटी जास्त विश्वासार्ह आहे की उद्धव ठाकरेचं वचन हे तुम्हाला जास्त महत्वाचं आहे? मग मी तुम्हाला जे काही वचन देतोय, इंडिया आघाडीचं सरकार तर येणारच, आणावंच लागेल. आणि हे इंडिया आघाडीचं सरकार माझ्यासाठी नाही किंवा करंटाला किंवा आपले रावारीची जागा जिंकण्यासाठी नाही, हे तुमच्यासाठी, तुमच्या भवितव्यासाठी. कारण जर का दुर्दैवाने पुन्हा हुकुमशाही आपल्या राज्यात या आपल्या देशात आली तर तुमची मुलं बाळं विचारतील, अहो आम्हाला मतदानाचा अधिकार नव्हता, तुम्हाला होता, तुम्ही का हा असा करंटा आमचा विश्वासघात केला, का तुम्ही याला परत निवडून दिलं, का आम्हाला गुलामगिरीत ढकललं?
आहे उत्तर द्यायला जागा असेल तुम्हाला? उद्या तुमचा सगळ्यांचा नातू, नात, मुलगा जर उभा राहिला 5-10 वर्षानंतर तुमच्या समोर, बाबा, आजोबा, काका, मामा, अहो मी तर लहान होतो, मला मतदानाचा अधिकार नव्हता, कळत होतं पण मी काय करू शकत नव्हतो. अरे तुम्ही तर करते करविते होता, तुम्हाला कळत होतं, दिसत होता, भोगत होता, मग तुम्ही का माझं हे असं नशीब फोडलं? का हुकुमशाला निवडून दिला? का मला गुलाम बनवला? आणि लोकमान्य टिळकांचं जे वाक्य आहे, जे त्यांनी भर कोर्टात इंग्रज सरकारला त्या न्यायाधीशाला सुनावलं होतं, स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच. तेच पुन्हा संपूर्ण महाराष्ट्र मोदींना सांगतोय की स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी राखणारच, राखणारच. आज सांगायला काही कामं नाही यार, म्हणून तुम्ही ज्या जाहिराती करताय, हिंदू मुसलमानांमध्ये झगडे, तुमच्या मताने कुठे जल्लोष व्हायला पाहिजे, हिंदुस्थानात की पाकिस्तानात? काय आमचं नातं पाकिस्तानशी आहे? उलट कदाचित मोदी जिंकले तर पाकिस्तानात नक्की जल्लोष येईल, कारण पाकिस्तानला वाटेल अरे अपने नवाज शरीफ भाई का केक खाने वाला वापस आ गया. न बोलवता तुम्ही मान न मान मैं तेरा मेहमान म्हणून तुम्ही नवाज शरीफच्या वाढदिवसाच्या केक खायला त्या पार्टीला गेला होता. आणि तुम्ही आम्हाला शिकवता हिंदुत्व, तुम्ही आम्हाला शिकवता देशभक्ती. एवढ्या खालच्या पातळीवरती तुम्हाला यावं लागलं का? तुम्ही 10 वर्षात केलेली कामं लोकांना का नाही सांगत? अहो ही अशी संधी देवाच्या दयेने कधीतरी कोणाला तरी मिळते, 10 वर्ष सलग पंतप्रधान पद. पण ज्याचं त्यांनी ठरवायचं असतं, मिळालेल्या संधीचं सोनं करायचं का माती करायची. जर तुम्ही सोनं केलं असतं तर तुम्हाला एवढ्या सभा घेण्याची गरजच लागली नसती. आणि जर मोदीजी तुम्हाला वाटत असेल की भरपूर सभा घेतल्या म्हणजे महाराष्ट्र पुन्हा एकदा फसेल, असं नाहीये. महाराष्ट्र भोळा आहे, महाराष्ट्र भाबडा आहे, पण महाराष्ट्र हा स्वाभिमानी आहे, महाराष्ट्र हा कणखर आहे, महाराष्ट्र हा दगडांच्या देशा, राकट देशा, मर्दांच्या देशा आहे, लाचारांच्या, गद्दारांच्या, चोरांच्या देशा असं महाराष्ट्राचं वर्णन आम्ही होऊ देणार नाही. आणि मी ताट मानेने उभा आहे. अरे भले माझं झालं, मानेचं ऑपरेशन झालं तरी मी झुकायला तयार नाही. मी ताट मानेने उभा आहे, तुम्ही माझी साथ देणार आहात की नाही? मी सुद्धा सगळ्या गोष्टी सहन करून मला बघवत नाहीये. मी गेलो असतो मोदींसोबत, काय झालं असतं? पण पुन्हा तेच, उद्या कोणी मला विचारलं असतं की अरे गाढवा, तुला कळत नव्हतं काय चाललंय, तुझा महाराष्ट्र तुझ्या डोळ्यात देखत लुटला जात होता. छत्रपती शिवाजी महाराजांनी सुरत लुटली होती स्वराज्यासाठी, आणि दोन सुरतीची माणसं छत्रपतींचा महाराष्ट्र लुटतायत आणि तरी आम्ही नेबळटासारखं तलवार मॅन करून खाली मान घालून बसायचं.
मग छत्रपतींचा आदर्श तो काय घ्यायचा? छत्रपतींचा जय जयकार का करायचा? जो या महाराष्ट्राचा सिंह त्या आग्र्याला जाऊन औरंगजेबासमोर झुकला नव्हता, तो महाराष्ट्र छत्रपती शिवाजी महाराज सुद्धा बघत असतील, अरे तो माझा महाराष्ट्र आज सुद्धा ताट मानेने उभा राहतोय का गुडघ्यावरती झुकतोय? आम्ही दिल्लीकरांना गुडघ्यावरती आणतोय, पण महाराज आम्ही शपथ घेतलेली आहे, तुमचा स्वाभिमान, तुमचं नाव त्याला आम्ही कलंक लागू देणार नाही. आम्ही मोडणार तर नाहीच, पण जे महाराष्ट्रावरती चालून येतील त्यांना मोडून टाकल्याशिवाय आम्ही राहणार नाही. ही शपथ घेऊन आम्ही मैदानात उतरलेलो आहे. आणि म्हणूनच जो वचननामा शिवसेनेने दिलेला आहे, जो वचननामा शिवसेनेने दिलेला आहे, त्यातलं पहिलं वचन आहे, पुन्हा एकदा महाराष्ट्राचं लुटलं गेलेलं वैभव मी शिवरायाच्या शपथ घेऊन सांगतोय, ते महाराष्ट्रात मी पुन्हा आणून दाखवल्याशिवाय राहणार नाही. जेवढे उद्योग धंदे तुम्ही महाराष्ट्रातून नेले, वित्तीय केंद्र नेलं, गुजरातला नेलं, बल्क ड्रग पार्क गुजरातला नेला, मेडिकल डिव्हाइस पार्क गुजरातला नेला, वेदांता फॉक्सकॉन गुजरातला नेला, डायमंड मार्केट गुजरातला नेला, हे सगळे जे काय आहे हे महाराष्ट्राची झालेली लूट, त्याची व्याजासकट वसुली करून मी पुन्हा महाराष्ट्राला दिल्याशिवाय राहणार नाही. आणि शेतकऱ्यांना तुमचा जो काय हमी भाव आहे त्यावेळेला मी तुम्हाला देऊन दाखवला होता, तो तुमचा हमी भाव इंडिया आघाडीचं सरकार आल्यानंतर मी तुम्हाला देऊन दाखवल्याशिवाय राहणार नाही. आणखीन एक माझा एक प्रयत्न आहे की तुमच्या खतावरती बी बियाणं, कीटकनाशक याच्यावरती जो जीएसटी आहे तो जीएसटी मी माफ करून दाखवल्याशिवाय राहणार नाही. अगदी छोटे व्यापारी सुद्धा जे आहेत ज्यांना जीएसटीचा छळ होतोय, कर दहशतवाद, जरा कुठेतरी एखादा हप्ता चुकला की उचलतात आणि तुरुंगात टाकतात. मग काय सुरू होतं? चंदा दो आणि धंदा लो. त्यांना सुद्धा, छोट्या व्यापाऱ्यांना सुद्धा सांगतोय, तुम्हाला तुम्ही सुद्धा भले आला असाल गुजरातमधून पण वर्षानुवर्ष इकडे राहतायत, मोदी तसे वागले म्हणून उद्धव ठाकरे तसं नाही वागणार. तुम्हाला सुद्धा त्या जीएसटी मध्ये ती जी काही पद्धती आहे त्याच्यामध्ये सुद्धा आमूलाग्र बदल करून सगळ्यांचे जीवन आनंदी कसं होईल याच्याकडे आमचं लक्ष असेल. अशी अनेक अनेक गोष्टी आहेत की ज्या साध्या साध्या गोष्टी ज्यांनी तुमचं आयुष्य पुढे घडत असतं. सोडून द्या, विसरून द्या, विसरून जा. आपण ज्यांना द्यायचं तेवढं दिलं, आपण ज्याला द्यायचं तेवढं दिलं, आता विसरून जा. हे माझं वैभव तुम्हाला सांगितलंय, भरलेलं आहे. आणि म्हणून एकच एकच मला तुमच्याकडनं वचन पाहिजे. निवडणूक किती तारखेला आहे? 13. भाजपाचे वाजवायचे 3-13.
आणि आपला उमेदवार कोण? निशाणी नक्की आणि नंबर तो 1 नंबरच्या मताने समोर कोणी उभा असेल तर एक लक्षात घ्यायचे, मोदी सांगते की समोरच्या भाजपच्या उमेदवाराला मत म्हणजे मोदींना मत, म्हणून आम्हाला मोदी सरकार नको, आम्हाला आमच्या हक्काचं भारत सरकार पाहिजे. म्हणून मला इकडनं करण दादा हा खासदार करून पाहिजे. तुम्हाला सगळ्यांना धन्यवाद देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
LewaJagat YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी बघण्याकरता आमचे चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या मोबाईलवर बघा ताज्या बातम्या व कमेंट करून प्रतिक्रिया जरूर कळवा. बघत रहा LewaJagat. धन्यवाद.